सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ व महारिया चॅरिटेबल ट्रस्ट संचलित सह्याद्री व्हॅली कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग व टेक्नॉलॉजी राजुरी या कॉलेजचा गेले 7 दिवसांपासून संत ज्ञानेश्वर महाराजांनी वेद बोलवलेला रेडा समाधी मंदिर श्री क्षेत्र आळे येथे NSS म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना हा कॅम्प आयोजित केला होता. या कॅम्पचा आज हा शेवटचा दिवस आहे. आपल्यासोबत कॉलेजचे काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी देखील आहेत. आज आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दीदी, तुझं नाव काय?
मी वैष्णवी दीपक पाटील, सह्याद्री व्हॅली कॉलेज ऑफ इंजीनियरिंग अँड टेक्नॉलॉजी या कॉलेजमधून NSS कॅम्पसाठी येथे आले होते.
कितवा कॅम्प आहे तुमचा हा?
माझा फर्स्ट आहे, फर्स्ट एक्सपिरियन्स आहे माझा NSS कॅम्पचा.
काय सांगशील, काय नवीन एक्सपिरियन्स आलाय?
इथे खूप अनुभव आलेत आम्हाला. फर्स्ट टाईम आल्यामुळे सगळं काही नवीन होतं, पण चांगल्या गोष्टी अनुभवल्या. चांगल्या लोकांना भेटले, लोकांशी संवाद साधला आणि त्यामधून पण खूप शिकण्यासारखं होतं.
दीदी, काय सांगशील तू, 7 दिवस तुमच्या घरच्यांपासून लांब राहिला ते तुम्ही, काय एक्सपिरियन्स?
म्हणजे की आपण स्वतःच्या घरी एवढं काम करत नाही, इकडं स्वतःहून स्वतःचे कामं केले आणि सगळ्यांशी संवाद साधला. सगळे खूप छान असं बोलतात इथं आणि सगळ्यांशी एकत्र कसं राहायचं वगैरे ते शिकलो. सगळ्यांची हेल्प कशी करायची हे शिकलो.
दीदी, काय सांगशील, कॉलेजमधनं जे 7 दिवस तुम्ही इथे आलात आहे, काय 7 दिवसांचा तुमचा कामांचा आराखडा होता?
सर्वप्रथम आम्ही कॉलेजमधनं इथं आलो तेव्हा मग दुसऱ्या दिवशीपासून आम्ही स्वच्छतेला सुरुवात केली. प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन स्वच्छता केली.
कोणकोणत्या गावांमध्ये गेलात तुम्ही?
आम्ही कोळवाडीमध्ये गेलो होतो, संतनगरी ह्या 2 गावामध्ये आम्ही स्वच्छता केली. त्यानंतर आम्ही एक पथनाट्य बसवलेलं होतं व्यसनमुक्तीवरती. तर आमच्या या पथनाट्यामधून आम्ही एक देशाला संदेश दिलेला आहे व्यसनमुक्तीचा. आणि आम्ही ZP स्कूलमध्येही गेलेलो होतो. तर तिथं आम्ही मुलांच्या वेगळ्या वेगळ्या स्पर्धा घेतल्या, त्या मुलांशी संवाद साधला आणि त्यांच्यासोबत खेळलो वगैरे आणि त्यांना पण आमचे पथनाट्य सादर करून दाखवलं.
ज्यावेळेस तुम्ही कॉलेजमध्ये होता तेव्हा टीचर्स लोकं तुम्हाला शिकवताय, पण झेडपीच्या शाळेमध्ये ॲज अ एक टीचर म्हणून किंवा एक सेल्फ व्हॉलंटिअर म्हणून तुम्ही तिथे गेला होतात, मुलांसोबत संवाद साधला, तो एक्सपिरियन्स कसा होता?
एक्सपिरियन्स खरंच खूप छान होता. म्हणजे ते आपल्यापेक्षा थोडे अपडेट पिढी आहे ना, तर मग त्यांच्याकडनं आम्हाला बरंच काही शिकायला मिळालं. एक ZP स्कूलमध्ये म्हटलं तर नॉलेज कमी असतं, पण आम्ही जेव्हा त्या मुलांशी प्रत्यक्ष संवाद साधला तर त्यांच्या पण विचार करण्याची पद्धत आपल्यासारखीच आहे. त्यांचे पण खूप मोठे स्वप्न आहे आणि ते त्यांचं नॉलेज आपल्यापेक्षाही जास्त आहे, ते आम्हाला कळालं तेव्हा.
दीदी, काय सांगशील, घरी असताना आपण चहाचा कप सुद्धा उचलत नाही, पाण्याचा ग्लास सुद्धा उचलत नाही, पण इथं आल्यानंतर स्वतःची कामं देखील स्वतःलाच करावं लागतात, इतरांना पण मदत करावी लागते, काय वाटतं?
मला वाटतंय की आपण का म्हणजे स्वतः नाही, पण दुसऱ्यांसाठी आपण जेव्हा काम करतो ना, तर ती फीलिंग थोडी वेगळीच असते. आणि जेव्हा आपण घरी असतो ना, घरी आपलं कसं असतं की आवरून घेईल मम्मी, हे ते. पण आपण जेव्हा करतो आणि आपल्याला समजतं की आपण म्हणजे आपल्याला स्वतःलाच वाटतं की आपण खूप काहीतरी चांगलं करतोय. आपल्या स्वतःच्याच मनाला वाटतं की आपण चांगलं काहीतरी करतोय असं.
7 दिवसांमधला एखादा असा क्षण की ज्यावेळेस आईची आठवण आली?
मला तर रोजच येते.
कधी रडले?
हो, रडत होते एक दिवस.
पण काय वाटतं, सगळे फ्रेंड्स आहेत ते आणि आज तुमचा शेवटचा दिवस आहे. तुम्ही आता पुन्हा इथनं रिटर्न, मग कॉलेजचीच लाईफ, काय वाटतंय?
हा एक्सपिरियन्स खूप भारी होता. मी अजूनपर्यंत कधीच कुठे बाहेर नव्हते गेलेले. फर्स्ट टाईम आले होते. तर मला वाटतंय की फर्स्ट टाईमचा एक्सपिरियन्स खूप छान होता आणि मला आवडेल की मी अजून यावं.
आपण मुलींशी संवाद साधला, आता मुलांशी संवाद साधूया. शक्यतो मुली ज्या असतात त्या थोडंफार का होईना घरी काम करतात, परंतु मुलांना काम करण्याची सवय नसते. काय सांगशील दाद्या, 7 दिवस तुम्ही इथे राहिलात, ते स्वतःसाठी काम केलंय, दुसऱ्यांना मदत केली, काय वाटतंय?
सगळ्यांसोबत काम करून परत एक टीम वर्क जे असतं ते NSS camp थ्रूच शिकायला भेटलेलं आहे आणि सोशल लाईफमध्ये खूप जास्त इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे. जसं की तुम्ही इंटरॅक्ट करता खूप लोकांसोबत आणि जसं आम्ही इथं साफसफाई केली आणि वृक्षारोपण जे काम आम्ही केलं 7 दिवसामध्ये, त्याच्यामधून खूप एक्सपिरियन्स चांगला भेटलेला आहे, खूप अनुभव चांगले भेटलेले आहेत आणि ओव्हरऑल जो एक्सपिरियन्स होता तो खूप चांगला होता. Thank you.
दादा, काय सांगशील, 7 दिवसांचा जो कॉलेजचा जो कामाचा आराखडा होता, जी तुम्ही कामं केली त्याबद्दल काय सांगशील?
आता तसं म्हणायचं झालं तर माझा हा तिसरा कॅम्प आहे. मी ह्याच्या मागे 2 कॅम्प केले आणि NSS म्हणजे एक सगळ्यात मोठी संधी आहे की आपल्याला जे आपण म्हणतो ना वळण वगैरे लागणे, एक चांगली पर्सनल डेव्हलपमेंट वगैरे, ह्या चांगल्या चांगल्या सवयी लागतात. सकाळी लवकर उठणे, व्यायाम करणे, योगा वगैरे, जेवण नाश्ता बनवणे, खाणे. घरी असताना काय आपण काय करतो, फक्त आईनं बनवलेलं असते तेवढंच खातो. इथे येऊन स्वतः करून खाणं किती कष्ट लागतं हे सगळं समजतं ना. तर बाहेर जाणं, गावात फिरून माणसांची जी समस्या आहे ती आपण बघून जे कोण समिती असतील ग्रामपंचायत वगैरे त्यांच्याशी संपर्क साधून त्यांना सांगणं की लोकांच्या काय अडचणी आहेत, अजून काय डेव्हलपमेंट झालं पाहिजे असं सांगणं.
काय सांगता येईल तुम्हाला, 7 दिवस तुम्ही संतवाडी असेल किंवा कोळवाडी असेल ह्या गावांमध्ये तुम्ही कॅम्प, तुमच्या कॅम्प थ्रू तुम्ही तिथं काम करण्यासाठी गेला होतात, काय काय समस्या आहेत लोकांच्या?
बऱ्यापैकी आळेगावात ह्या म्हणजे डेव्हलपमेंटवर आहे, असं समस्या असं वेगळं काही नाही. थोडंफार असं स्वच्छता मोहीम वगैरे हे थोडंफार झालं पाहिजे, बाकी काही समस्या नाही.
दादा, काय सांगशील?
आता आम्ही 7 दिवस झाले हे कॅम्प करतोय. NSS कॅम्पद्वारा आम्हाला कळलं समस्या कशा असतात, माणसाचा स्वभाव कसा असतो, प्रत्येक गावात जाऊन भेट गेल्यावर घरात कसं असतं ते समजलं. आणि आमचे मार्गदर्शन आमचे सर भारती सर, त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, कसं करायचं, कुठं कुठं जायचं, काय करायचं, तुम्ही माणसांचं कसं बोलायचं, हे सगळं आम्हाला भारती सरांनी सांगितलं. 7 दिवस आम्हाला घरच्यांनी कमी पडून दिले नाही आमच्या सरांनी, त्यांनी आम्हाला घरचे सर्व सांगितलं. पण ते आम्हाला त्यांच्याबद्दल कौतुक वाटतं, ते आमचे सर आहेत म्हणून. आणि आम्ही NSSद्वारा अशाच पुढं मदत करू लोकांची, हेच आहे.
सह्याद्री कॉलेजचा हा NSS camp आणि या NSS कॅम्पचे कार्यक्रम अधिकारी उद्धव भारती सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, कॉलेज थ्रू तुम्ही एवढ्या सगळ्या टीमला इथे घेऊन आज आलेले आहेत, गेले 7 दिवस तुम्ही इथे राहताय मुलांसोबत, काय एक्सपिरियन्स आहे?
नमस्कार. प्रथमतः तुम्ही आमच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या कॅम्पला व्हिजिट दिली त्याबद्दल मी प्रथमतः तुमच्या चॅनलचे आमच्या विद्यार्थ्याच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि हा भारत सरकार, महाराष्ट्र शासन आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे आणि सह्याद्री व्हॅली कॉलेज ऑफ इंजीनियरिंग अँड टेक्नॉलॉजी राजुरी यांच्या संयुक्त विद्यमाने हा गेल्या 7 दिवसापासून दिनांक 11/2/2026 ते 17/2/2026 असा हा 7 दिवसाचा विशेष श्रम संस्कार शिबिर म्हणून हा कॅम्प होत असतो आणि हा दरवर्षी कॅम्प होत असतो. तर ह्या कॅम्पचा उद्देश शासनाचा असा आहे की जे आपले विद्यार्थी आहेत, इंजिनिअरिंग करणारे असो, आर्ट कॉमर्स सायन्सचे असो, कुठल्याही ग्रॅज्युएशनचे विद्यार्थी असो, त्यांच्या जीवनात किंवा त्यांना समाजाविषयी जाणीव निर्माण व्हावी, समाजातील काही सुधारणा त्यांच्या माध्यमातून घडाव्या, तर त्यासाठी सुरुवातीला त्यांच्या सुधारणा घडल्या पाहिजे. आणि ह्या कॅम्पच्या माध्यमातून विद्यार्थ्यावर श्रमसंस्कार केले जातात आणि समाजात कसं वावरायचं, आपल्या जीवनात कशी सुधारणा करायची, आपला व्यक्तिमत्व विकास कसा घडवून आणायचा आणि समाजातल्या लोकांशी आपण कसं वागलं पाहिजे. आपण शिक्षण घेतल्याच्या नंतर आपण जेव्हा आपल्या गावात जाऊ तेव्हा आपल्या गावात आपण कशी सुधारणा करू, यासाठी ह्या मुलांवर महाराष्ट्राच्या किंवा भारत सरकारच्या गाईडलाईन्सनुसार मार्गदर्शन केले जातं. सतत प्रत्येक दिवशी एक व्याख्यान अरेंज केले जातं वेगवेगळ्या विषयावर. त्या व्याख्यानाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये भर पडते आणि हे जे विद्यार्थी आलेले आहेत इथे, ते पूर्ण महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेले आहेत. ते कुठल्या एका जिल्ह्याचे किंवा एका तालुक्याचे विद्यार्थी नाहीत. महाराष्ट्रातल्या 36 जिल्ह्यामधून कुठल्या ना कुठल्या जिल्ह्यातून एक ना एक दोन विद्यार्थी आलेले आहेत. त्यामध्ये आमच्या कॅम्पमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात, आत्तापर्यंतचा अनुभव आमचा असा होता की विद्यार्थिनींची संख्या कमी असायची मुलांच्या तुलनेत, पण आता यावर्षी रेकॉर्ड ब्रेक झाला की 50पैकी 28 विद्यार्थिनी आहेत आणि 22 विद्यार्थी आहेत. तर ही एक चांगली गोष्ट आहे की मुलीमध्येही जनजागृती झाली आणि मुलीही पुढे यायला लागल्या, त्यांच्यामध्ये स्वविकास घडू लागल्या. नाहीतर पहिल्यांदा त्यांचे पालक पाठवत नव्हते असं 7-7 दिवस बाहेर, पण ह्या मुली खरंच नशीबवान आहेत, त्यांचे पॅरेंट बी खूप चांगले आहेत की त्यांनी त्यांना 7 दिवस बाहेर पाठवलं कॅम्पला. आणि इथून गेल्याच्या नंतर ह्या विद्यार्थिनी असो किंवा आमचे विद्यार्थी असो, त्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडून आलेला 100% असेल.
त्याच पद्धतीने या कॅम्पमध्ये सलग 7 दिवस काम झालेलं आहे. ह्या कॅम्पच्या माध्यमातून, विद्यार्थ्यांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक दिवशी ग्राम स्वच्छता केली सकाळच्या सत्रामध्ये, दुपारच्या सत्रामध्ये आम्ही व्याख्यानं आयोजित केली, संध्याकाळच्या सत्रामध्ये त्यांचा वादविवाद घडवून आणला आणि त्यांच्या नॉलेजमध्ये भर पाडली आणि त्यांचं स्टेज डेअरिंगला बोलण्याची कला विकसित करण्यासाठी आम्ही विविध स्पर्धांचं आयोजन पण केलं. त्याच माध्यमातून ह्या विद्यार्थ्याच्या माध्यमातून जेव्हा आम्ही कोळवाडी या गावात गेलो तेव्हा आम्ही त्या गावाच्या ठिकाणी आमचं व्यसनमुक्तीपर पथनाट्य सादर केलं. आम्हाला उत्तम असा त्या ठिकाणून प्रतिसाद मिळाला. आजकाल गावातले काही माणसं तंबाखू खातात, बिडी ओढतात, दारूचं व्यसन करतात. तर हे दारूपासून ते नशामुक्त कसे व्हावे त्यासाठी किंवा बिडीपासून दूर कसे राहावे त्यासाठी आम्ही पथनाट्य सादर केलं. तर त्या पथनाट्यासाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आणि इथं देवस्थानच्या ठिकाणी सप्ताह चालू आहे. तर त्या सप्त्यामध्ये आम्ही जेव्हा सर्व लोक जवळपास 1001 लोक होते तर त्या स्टेजवरनं आम्ही त्या 1000 लोकांच्या पुढे व्यसनमुक्तीपर पथनाट्य अतिशय उत्कृष्टपणे आमच्या विद्यार्थ्यांनी सादर केलं आणि सगळ्या या ज्या कार्यक्रमाला आलेल्या लोकांनी त्यांना भरभरून प्रतिसाद दिला. आणि आमच्या विद्यार्थ्यांचं कालच नाही आज पण मला काही लोक भेटले तर कौतुक करत होते. तर मला खरंच माझ्या सर्व विद्यार्थ्यांचा अभिमान आहे. त्यांनी उत्कृष्ट असं या 7 दिवसात काम केलं. पथनाट्याच्या माध्यमातून असेल, ग्रामस्वच्छतेच्या माध्यमातून असेल आणि देवस्थान इथं सप्ताह चालू असल्यामुळे ज्या पंक्ती बसतात हजार हजार लोकांच्या, त्यांना अन्न वाढण्याचं कामसुद्धा केलं. तर त्यामुळं आमचे विद्यार्थी खरंच जेवढं त्यांचं कौतुक करावं तेवढं त्यांचं कमीच आहे. मी खरंच त्या विद्यार्थ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो तुमच्या माध्यमातून. <clears throat> आणि आज आमचा शेवटचा दिवस म्हणजे निरोपाचा समारोपाचा दिवस आहे. आमचा आता 3 वाजता निरोप समारंभ आयोजित केलेला आहे. आम्हाला इथल्या देवस्थानमधील लोकांनी खूप मदत केली आणि आमचे संचालक खजिनदार सचिन चव्हाण साहेब, आमचे प्रिन्सिपल बलराम सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी जसे सांगितले, आम्हाला गाईडलाईन घालून दिली, त्यांनी जसं आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही नियोजन केलं आणि त्या नियोजनानुसार आम्ही हे 7 दिवस पूर्णपणे काम केलं. अशा माध्यमातून आम्ही समाज प्रबोधन केलं, ग्रामस्वच्छता केली, आरोग्य शिबिर घेतलं, आरोग्य तपासणीचं शिबिर घेतलं आणि समाजातील काही गोष्टी किंवा काही जे हॉस्पिटलपर्यंत पोहोचू शकत नाहीत त्यांचं समाज प्रबोधन करण्याचंही काम केलं. अशा प्रकारे आमचा जवळपास आता कॅम्प संपत आलेला आहे. निरोप समारंभ आमचा होणार आहे. त्यासाठी आम्हाला गावकऱ्यांची साथ मिळाली. येथील प्रतिष्ठित नागरिक, देवस्थानचे अध्यक्ष प्रसन्नांना डोके असतील, जीवनशेठ शिंदे असतील, कान्हू पाटील साहेब असतील, अशा विविध मंडळींनी या ठिकाणच्या आम्हाला खूप मदत केली. त्यांचेही मी या माध्यमातून, या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून धन्यवाद व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो.
सर, जवळपास आता 40 ते 50 जणांची टीम घेऊन तुम्ही ह्यावेळेस इथे आलेले आहे. नेक्स्ट इयरला ही संख्या दुप्पट व्हावी, कॉलेजच्या विद्यार्थ्यांना काय आव्हान कराल किंवा NSS कॅम्पचं काय महत्त्व सांगाल?
आमच्या विद्यार्थ्यांना मी आव्हान करणारच आहे आणि माझी बी इच्छा आहे की आमचं हे 50चं युनिट आहे सध्या, कारण याला शासनाची मान्यता असते. तर आम्हाला सध्या 50 विद्यार्थ्यांची शासनाची मान्यता आहे. मी नेक्स्ट इयरला 100चं युनिट करण्यासाठी अप्लाय करणार आहे. आम्हाला जर शासनाकडनं परमिशन मिळाली आणि ती मिळेल मला अशी अपेक्षा आहे. आम्ही उत्कृष्टप्रमाणे काम करतो, त्याच्यामुळे मला आत्मविश्वास आहे की पुढच्या वर्षी आम्हाला 100चं युनिट नक्कीच सँक्शन होईल आणि पुढच्या वर्षी मी 100 विद्यार्थी राष्ट्रीय सेवा योजनेच्या कॅम्पला निश्चितच आणण्याचा प्रयत्न करेल. आणि त्यांनाही असंच ह्या विद्यार्थ्यांना जसं मार्गदर्शन केलं किंवा ह्या विद्यार्थ्यांनी जसं समाजसेवेचं काम केलं तसं त्या विद्यार्थ्यांकडनंही समाजसेवेचं काम करून घेण्याचा प्रयत्न करील आणि त्यांच्याही जीवनामध्ये आमूलाग्र आमूलाग्र बदल घडवून आणण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करू.